नमस्ते, तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत कटोरी ब्लाऊजचे माप कसे काढायचे. आपल्याला सगळ्यांना 32, 34, 36 ह्या साईजचे तर तुम्हाला सगळ्यांनाच ब्लाऊज शिवता येतात. प्रॉब्लेम येतो तो मोठ्या ब्लाऊज शिवण्याचा. आज हे माझ्याकडे किती नंबरचं साईजचं ब्लाऊज आलेलं ते बघूया. तर आपण ब्लाऊजची रुंदी जी आहे ना, ती बटनपट्टी, हुकपट्टी जी असते ना अडकवायची, त्या साईडनं आपल्याला इथून इतक्यामध्ये मोजून घ्यायचं आहे. तर ह्याची रुंदी आपण बघूया किती आहे ते. ही बघा, ह्याची रुंदी 12 इंच आलेली आहे. म्हणजे ही पूर्ण किती ह्याची असेल तुम्हाला कल्पना आलीच असेल, 48 इंच. पूर्ण छातीची रुंदी ह्यांची 48 इंच अशी आहे. तर हे 12 आलेलं आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला 1.5 इंच ॲड करायचं आहे. ही ब्लाऊजची पूर्ण रुंदी आहे. आपण जर ह्याच्यामध्ये 1.5 इंच ॲड केलं तर मध्ये आपल्याला अशी माया आपली राहू शकते. हे बघा, ही जर तुम्हाला हे जर अवघड जात असेल तर तुम्ही ह्या मायेमध्ये जी माया सोडलेली असते ना एक्स्ट्रा कपडा, तो सुद्धा मोजण्यात घेऊ शकता. तो 13 आलेला आहे, आपण 13.5 घेऊ शकतो. तुम्ही बघू शकत आहात व्हिडिओमध्ये. हे बघा, हे 13 आलेलं आहे तर 13.5 आपल्याला घ्यायचं आहे. म्हणजे हे आपलं मेजरमेंट जे आहे ते एक्स्ट्रा कपड्यासहित येऊन जातं.
क्या? हाव.
परत आवाज देईल.
नहीं नहीं, सो झोपते थे आता.
आता इथून इतकं कट करून टाकावं लागेल तेवढा तो.
हाँ, आवाज आया जितना हो जाता है ना वो उतना.
तुम्ही आता ब्लाऊजची रुंदी पाहिलेली आहे, आपण किती घेतलेली आहे. तर आपली ब्लाऊजची रुंदी जी आहे 13.5 आपल्याला 4 पदरी कपड्यावर घ्यायची आहे. आता ह्याची आपल्याला बॅक साईडची जी आहे उंची मोजायची आहे. तुम्ही बघू शकता ही शोल्डर जी आहे ना, शोल्डरपासून त्या इथपर्यंत आपल्याला याची उंची मोजायची आहे. ह्याची उंची 15 इंच येत आहे. बघा, हे तुम्ही बघू शकता, इथून इतक्यामध्ये 15 इंच आहे. तर आपल्याला पाठीमागची साईडची जी आहे ती 16 घ्यायची आहे आणि पुढची जी आहे 16.5 घ्यायची आहे. हे आपल्याला सगळं एका कागदावर लिहून घ्यायचं आहे.
बीच बीच में बंद तो भी कर दो आंटी.
क्या
वीडियो बहुत बड़ी बड़ी हो जाएगी ना वो.
बंद कर,
तुम लिख
ऐसा करना पड़ेगा तो पूरी बंद हो जाएगी ना, क्या पुश हो जाएगी.
नहीं नहीं.